नमस्कार मित्रांनो, Knowledge Safar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत शिक्षणाची गंगा बहुजनांच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी भगीरथ प्रयत्न करणाऱ्या karmveer bhaurao patil यांच्याविषयी. karmveer bhaurao patil यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव होते गंगाबाई, तर वडिलांचे नाव होते पायगोंडा पाटील. ते सरकारी खात्यात लिपिक म्हणून नोकरीस होते. त्यांना आपल्या नोकरीनिमित्त अनेक ठिकाणी फिरावे लागले. त्यामुळे भाऊरावांचे बालपण कुंभोज, तासगाव, दहिवडी, विटे यासारख्या गावी गेले. भाऊराव पाटील विट्याच्या शाळेतून मराठी पाचवी इयत्ता उत्तीर्ण झाल्यावर त्यांना पुढील शिक्षणासाठी कोल्हापूरच्या राजाराम हायस्कूलमध्ये दाखल करण्यात आले. तिथे त्यांनी इंग्रजी सहाव्या इयत्तेपर्यंत शिक्षण घेतले. शिक्षणात त्यांची विशेष प्रगती दिसून आली नाही. मॅट्रिकपूर्वीच त्यांना शिक्षण सोडावे लागले. तथापि कोल्हापुरातील वास्तव्यात भाऊरावांना छत्रपती शाहू महाराजांच्या सहवासात राहण्याची संधी मिळाली. तिथे छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर पडला. याच काळात त्यांचा सत्यशोधक समाजाच्या विचारसरणीशी परिचय झाला आणि ते सत्यशोधक समाजाचे अनुयायी बनले. भाऊरावांनी आपले शिक्षण अर्ध्यावरच सोडल्यानंतर पुढे ते ओगले ग्लास वर्क व किर्लोस्कर ब्रदर्स लिमिटेड या कंपन्यांचे फिरते विक्रेते म्हणून काम केले. आपल्या कामानिमित्त त्यांना महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात फिरावे लागले. त्यातून महाराष्ट्रातील बहुजन समाज अजूनही अज्ञानात खितपत पडला आहे, त्याला शिक्षणाचा साधा गंधही नाही, म्हणूनच तो मागासलेला राहिलेला आहे, त्याचे सर्व बाजूंनी शोषण चालू आहे या वास्तवाची भाऊरावांना जाणीव झाली. शिक्षण हाच बहुजन समाजाच्या उन्नतीचा खरा मार्ग अशी त्यांची खात्री पटली आणि त्यांनी स्वतःला शिक्षण प्रसाराच्या कार्याला वाहून घेतले. भाऊराव पाटील यांनी आपल्या शैक्षणिक कार्याची सुरुवात सांगली जिल्ह्यातील दुधगाव येथे सन 1910मध्ये काही स्थानिक लोकांच्या मदतीने दुधगाव विद्याप्रसारक मंडळ या संस्थेच्या स्थापनेने केली. या संस्थेमार्फत सर्व जाती जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी दुधगाव विद्यार्थी आश्रम हे वसतिगृह चालू केले. याच धर्तीवर सन 1921मध्ये नेर्ले व काले या गावी ही वसतिगृहे सुरू केली.
4 ऑक्टोबर 1919 रोजी काले येथे rayat shikshan संस्थेची स्थापना करण्यात आली. त्याची जबाबदारी bhaurao patil यांनी स्वीकारली. सन 1924मध्ये rayat shikshan संस्थेचे मध्यवर्ती कार्यालय satara येथे नेण्यात आले. येथे छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस हे वसतिगृह सुरू करण्यात आले. bhaurao patil स्वतः खेड्यापाड्यात फिरून बहुजन समाजातील गरीब व हुशार विद्यार्थ्यांना गोळा करीत व शिक्षणासाठी साताऱ्यास घेऊन येत. rayat shikshan संस्थेच्या कार्याचा व्याप वाढू लागला तो सन 1937 पासून. सन 1938-39 या वर्षात rayat shikshan संस्थेने 61 प्राथमिक शाळा सुरू केल्या. त्यानंतर कर्मवीरांनी माध्यमिक शाळा उघडण्याची मोहीम हाती घेतली. संस्थेची पहिली माध्यमिक शाळा साताऱ्यात महाराजा सयाजीराव हायस्कूल या नावाने 1940मध्ये सुरू झाली. माध्यमिक शाळा उघडण्याची मोहीम चालू असतानाच कर्मवीरांनी उच्च शिक्षणाकडेही आपले लक्ष वळविले. सन 1947मध्ये rayat shikshan संस्थेने satara येथे छत्रपती शिवाजी कॉलेज या नावाने पहिले महाविद्यालय सुरू केले. पण त्या काळी कॉलेज सुरू करणे म्हणजे पांढरा हत्ती पाळण्यासारखे होते. संस्थेपुढे आर्थिक अडचणी होत्या. त्यात शिकवण्यासाठी चांगले प्राध्यापक, कॉलेजसाठी लागणारे साहित्य यासाठी पैशांची आवश्यकता होती. संस्थेची आर्थिक अडचण माहीत असणाऱ्या एका धनिकाने 2 लाख रुपये आणले व अण्णांच्या समोर टाकले. कॉलेजचे नाव बदलून ठेवण्यास सांगितले. तेव्हा भाऊरावांनी त्या धनिकाला ठणकावले, एक वेळ मी माझ्या बापाचे नाव बदलीन, पण सदर कॉलेजला दिलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव कदापि बदलणार नाही. उच्च शिक्षण घेणे ही धनिकांच्या मुलांची मक्तेदारी होती. अण्णांच्या कमवा व शिका या योजनेमुळे गरिबांची मुले स्वावलंबनाने व स्वाभिमानाने उच्च शिक्षण घेऊ लागली. नंतर संस्थेच्या महाविद्यालयांच्या संख्येतही झपाट्याने वाढ झाली. भाऊरावांच्या शैक्षणिक तत्त्वज्ञानात श्रमप्रतिष्ठेला अतिशय महत्त्वाचे स्थान होते. विद्यार्थ्यांनी मदतीसाठी दुसऱ्याकडे याचना करावी ही गोष्ट त्यांना मान्य नव्हती. म्हणून विद्यार्थ्यांनी स्वावलंबनाने शिक्षण घ्यावे यावर त्यांनी भर दिला. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे rayat shikshan संस्थेचे घोषवाक्य बनले. भाऊरावांनी आपल्या शैक्षणिक कार्याद्वारे विद्यार्थ्यांना बंधुभाव व सामाजिक समता यांचा संदेश दिला. समाजातील शिक्षणापासून वंचित राहिलेल्या घटकांना शिक्षणाचा लाभ मिळवून देण्यासाठी भाऊरावांनी rayat shikshan संस्थेच्या शाखा प्रामुख्याने ग्रामीण भागातच उघडल्या. bhaurao patil यांच्या कार्याला जनतेकडून संत गाडगेबाबांच्या हस्ते कर्मवीर या पदवीने गौरवण्यात आले.
karmveer bhaurao patil यांच्या कार्याची अनेक सामाजिक संस्थांनी दखल घेऊन त्यांना मानपत्रे बहाल केली. भारत सरकारने 26 जानेवारी 1959 रोजी पद्मभूषण हा किताब देऊन अण्णांच्या कार्याचा गौरव केला. पुणे विद्यापीठाने त्यांना डिलीट ही सन्मानदर्शक पदवी बहाल केली. कर्मवीरांनी लावलेल्या rayat shikshan संस्थेच्या इवल्याशा रोपट्याचे विशाल वटवृक्षात रूपांतर झाले. rayat shikshan संस्थेच्या माध्यमातून ज्ञानगंगा सामान्यातील सामान्य माणसाच्या दारी पोहोचविणाऱ्या karmveer bhaurao patil यांचा मृत्यू 9 मे 1959 रोजी झाला. अशा या महापुरुषास विनम्र अभिवादन.